आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते आहे? ए कानाचे, बी पायाचे, सी मांडीचे, डी कमरेचे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मांडीचे. पुढचा प्रश्न, कोणता प्राणी एकही आवाज करत नाही? ए जिराफ, बी हत्ती, सी सिंह, डी उंट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जिराफ. पुढचा प्रश्न, माणसाच्या शरीरात एकूण किती हाडे असतात? ए 300, बी 206, सी 180, डी 260. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 206. पुढचा प्रश्न, कोणत्या पक्षाला बोलका पक्षी म्हटले जाते? ए कावळा, बी पोपट, सी कबूतर, डी बदक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पोपट. पुढचा प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? ए यकृत, बी त्वचा, सी मूत्राशय, डी हृदय. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी त्वचा. पुढचा प्रश्न, कोणत्या झाडाचा उपयोग दात घासण्यासाठी होतो? ए सीताफळ, बी पेरू, सी कडुलिंब, डी रामफळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कडुलिंब. पुढचा प्रश्न, देवेंद्र फडणवीस यांची जात कोणती आहे? ए ब्राह्मण, बी मराठा, सी मुस्लिम, डी महार. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ब्राह्मण. पुढचा प्रश्न, भारतातील पूर्ण साक्षरतेचे राज्य कोणते आहे? A Mizoram, B Maharashtra, C Karnataka, D Uttarakhand. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मिझोरम. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.